चपाती करायचा जर कंटाळा आला ना तर हे २ पदार्थ मी आवर्जून बनवते. वरण भात किंवा आमटी, भाजी, चपाती असं सगळं करण्यापेक्षा हे २ पदार्थ बनवते आणि असं पोट भरून जेवण होतं सगळं. नमस्कार, मी sarika या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओला इथे आपण सुरुवात केलेलीच आहे. इथे मोड आलेली मी matki घेतलेली आहे, थोडीशी उरलेली आहे. आधी मी मिसळ केलेली त्याचीच उरलेली आहे. आणि इथे मी 2 बटाटे चांगले स्वच्छ साफ करून घेतलेत आणि मग सोलून घेतले आणि उभे काप करून घेतले. आता पातळ स्लाईस जसे जाड मोठे हवे तसे कापून घ्यायचं. इथे थोडेसे पातळ थोडे जाड असे कापलेत. पातळ आणि जाड दोन्ही भजी मस्त लागतात खायला. तर हे बघा, असं पाण्यात घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मीठ घालायचं. मीठ घालून ठेवायचं म्हणजे भजीनंतर मस्त छान लागतात खायला. त्यातला जे एक्स्ट्रा स्टार्च असेल तो निघून जातो. आता मी इथे 2 कांदे घेतलेत, उभे चिरून घेते, छोटे छोटे कांदे घेतलेले आहेत. आणि लसूण घेतले 4 पाकळ्या. लसूण खूप महाग आहे त्याच्यामुळे 4 पाकळ्याच घेतलेल्या आहेत. आणि हा ओला लसूण आहे त्याच्यामुळे मी ना थोडासा त्याच्यामध्ये जो साल असणार आहे त्याची तीसुद्धा मी घेणार आहे. आणि कांदा बघा असा कापल्यावर आहे ना थोडासा मोकळा करून घ्यायचा, म्हणजे तेलामध्ये पटकन तळला जातो, म्हणजेच भाजतोसुद्धा. थोडंसं आलं घेते. आता मिक्सरमध्ये न फिरवता झटपट आपल्याला काम करायचं, त्याच्यामुळे मी काय करणार आहे, थोडंसं आलं चिरून घेते आणि जे कुटणं आहे आपण खलबत्त्याचं कुटणं त्यांनी कुटून घ्यायचं. मस्त घट अशी हे पेस्ट तयार होते आलं लसणाची. तरी बघा इथे तयार करून घेतली. एक मिरची घालणार आहे मी. इथे मटकीचा भात करते, म्हणजेच कडधान्याचा भात. मटकीचा भात आपण करूया, खूप छान होतो. इथे मी पातेलं ठेवले, पातेल्यात करते. पातेल्यातला भात जास्त वाडीचा बनतो आणि कुकरमध्ये केला तरी छानच होतो. पण काय होतं, पातेल्यात जर आपण केला तर जेवढे आपण तांदूळ घालतो ना त्याच्या दुप्पट भात किंवा हा मटकीचा भात होईल. तेल तापल्यानंतर ना याच्यामध्ये मी जिरं घालून घेतलं, चांगलं फुलून घेतलं, मग कढीपत्ता घातला, मग त्याच्यामध्ये कांदा घातलेला आहे. अगोदर मी त्याच्यात आलं लसूण पेस्ट घातली, चांगली परतून घेतली, मगच कांदा घातला आहे. कांदा मऊ झाल्यानंतर याच्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. तुम्हीसुद्धा असंच करत असाल. मटकीचा भात असाच खायला किती सुंदर लागतो, खूप छान लागतो. आता टोमॅटो पटकन नरम होण्यासाठी ना याच्यामध्ये मीठ घालायचं, सगळं चवीपुरतं घालून घेतलं मी आणि हळद घातली 1 चमचा, परतून घेतलेला आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये ना गरम मसाला घातला थोडासा, पाव चमचा, आणि लाल तिखट घातलेला आहे. इथे काश्मीरी पावडर आहे ते घातलं आहे मी. गरम मसाला त्यामुळे सगळं बॅलन्स होईल आणि मटकीचा भात मस्त लागेल खायला. आता याच्यामध्ये मोडलेली matki घालून चांगलं परतून घेतलं आणि 2 मिनटासाठी झाकण ठेवलं. थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातली म्हणजे छान सुगंध येतो. आता तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, ते 1.25 वाटी मी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ मी अगोदरच भिजवून म्हणजेच धुवून वगैरे ठेवून दिले होते तयारी करण्यापूर्वी. आता याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे.
हलकं कोमट गरम करून घेतलं म्हणजे भात आपला पटकन शिजेल आणि चवीला पण चांगला लागेल. आता याच्यावर झाकण ठेवून मीडियम गॅसवर आपल्याला हा सगळा मटकीचा भात आहे ना थोडंसं पाणी सुकेपर्यंत शिजवायचं आहे. मग नंतर बारीक गॅस करायचा आणि पुन्हा झाकण ठेवायचं. मी दाखवते पुढे तुम्हाला. आता बटाटा भजी करायची, त्यासाठी मी इथे बेसन पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि कोथिंबीर हे सगळं घालून चांगलं मिक्स करून घेते आणि जाडसर असं बॅटर तयार करायचं आहे. आता ही जी बटाट्याची भजी मी करते ना, खूप असं तेल नाही वापरणार आहे बघा. कमी तेलामध्ये अगदी अर्धी वाटी तेल असेल ना तेवढ्यामध्येच आपण ही सगळी भजी चांगली तळूया आणि आपलं तेलही बचत होतं आणि जास्तीचं तेल आपल्या पोटात किंवा शरीरामध्ये जात नाही आणि आपल्या तेलाची पण बचत होतेच. तर हे बघा, बॅटर इथे तयार करून घेतलं आहे. भात तुम्हाला दाखवते. हे बघा, झाकण उघडल्यानंतर याच्यामध्ये ना थोडंसं पाणी आहे. थोडे पाणी जेव्हा असेल ना तेव्हाच गॅस बारीक करून घ्यायचा, मीडियम ठेवलेला. आता थोडीशी जी कोथिंबीर आहे ती इथेच आता लगेच घालून घेते आणि 5 मिनिटासाठी बारीक गॅसवर आपला सगळा मटकीचा भात शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, 5 मिनिटानंतर आपला सगळा मटकीचा भात असा मस्त झालेला आहे. हलका चिकटच करायचा मटकीचा भात किंवा कडधान्याचा भात जरी करत असेल ना तर असाच करा आणि खूप मस्त झालेला आहे, छान सुगंध येतो आहे. आता आपण भजी करायला घेऊया. हा जरा भात मी साईडला ठेवून देते. चपाती जर करायचा मला कंटाळा आला ना तर मी असंच करते काहीतरी. आणि हे बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं आपण कमी तेलामध्ये भजी करणार आहोत. ते बघा, पॅन ठेवून घ्यायचा. आता माझा पॅन जो आहे त्याचा कोटिंग थोडंसं गेलेलं आहे, पण तुमच्याकडे जर नॉनस्टिकचा पॅन असेल ना, असं कमी तेलामध्ये असं पसरट भांड्यामध्ये जर केलं ना तर तेलही कमी लागतं आणि भजीसुद्धा मस्त कुरकुरीत होतात. तुम्हीसुद्धा एकदा बघा करून, तुम्हालासुद्धा अनुभव येईल. आणि भजी चांगली आपल्याला तळायची जसे आपण तळतो, फक्त मंद गॅसवर सगळी भजी तळून घ्यायची. बघा मस्त जी भजी आपण डीप फ्राय करतो किंवा जास्त तेल घालून आपण फ्राय करतो कढईमध्ये, त्याच्यापेक्षा भारी असे पॅनमध्ये होतात. तेलाची पण बचत होते. समजा तेल असलंही जर आपल्याकडे जास्तीचं, ते जास्त तेल नंतर आपण भजी तळलं की ते वायाच जातं ना, त्यापेक्षा असं थोडंसं तेल घालून चांगली भजी मस्त तळून घ्यायची, छान क्रिस्पी पण होतात. आता याच्यातच मी पापडसुद्धा तळून घेतलेला आहे. बाकीची भजी मी नंतर करेन. तर चला बघा, मस्त असं दुपारचा बेत आपला तयार झाला आहे. तुम्हाला कसं वाटलं आहे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करून घ्या आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. याच्यासोबत बघा भजीसुद्धा वाढली आहे, पापड आणि सोबत लोणचं असेल तर मस्तच. हे बघा, छान असा बेत झाला आहे. धन्यवाद.